कलेक्टर यांच्या हस्ते झालेला आहे.
साहित्य संमेलन साताऱ्यात होते, आपण देखील उपस्थित कार्यक्रम उपस्थित राहून कार्यक्रम करताय.
आता ध्वजारोहण होऊन आता या ठिकाणी प्रदर्शनाचं, ज्योतींचं स्वागत झालं आणि सातारकरांचं एकूण प्रचंड उत्साह आहे. स्वागताध्यक्ष शिवेंद्रराजे भोसले हे स्वतः जातीनं पाहतायत, विनोद आहे आणि आम्हापेक्षाही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अगदी नागपूर, हैदराबादपासून जी मंडळी आलेली आहे त्यांच्या मुखावर जो उत्साह आहे तो पाहून आम्हाला अधिक काम करण्याचं बळ येत आहे, स्फूर्ती येते. माझी खात्री आहे की साहित्य शारदेच्या या उत्सवात येत्या चार दिवसात सातारा आणि आजूबाजूच्या जिल्ह्यातली मंडळी मोठ्या प्रमाणावर सहभागी होतील आणि साहित्य शारदेची पालखी आपल्या खांद्यावर घेतील अशी मला खात्री आहे.
साहित्य संमेलनाचा ध्वजारोहण करून सम शुभारंभ झालेला आहे. उद्या खऱ्या अर्थानं उद्घाटन सोहळा हा उद्या विश्वास पाटील साहेब आपले अध्यक्ष, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीत त्यांच्या हस्ते उद्या उद्घाटन होणार आहे. आणि आत्ताच आमचे कार्याध्यक्ष विनोद कुलकर्णींनी सांगितलं तसं आज दे राज्यातनं आणि देशातनं आणि परदेशातनं सुद्धा फार साहित्य, मराठी साहित्याच्या क्षेत्रात, मराठी भाषेच्या क्षेत्रात फार मोठे नावं ज्यांनी काम केले अशी लोकं इथं आलीत. आणि नक्कीच आमच्याकडनं सातारकर म्हणून किंवा या संमेलनाचा अध्यक्ष म्हणून किंवा आमच्यावर दिलेली जबाबदारी जेवढी आम्हाला सगळ्यांना म्हणजे ताकद लावून करता आली तेवढी आम्ही केली आहे. जरी आता विनोद म्हटला असला की सगळे, पण मला वाटते समारोपाच्या दिवशी जे आपल्याला असे म्हणजे एक सदिच्छा ही मिळतील तोच दिवस आपला यश यशस्वी दिवस असणार आहे. आज तर अजून सुरुवात खरं म्हणजे उद्यापासून सुरुवात व्हायची आहे, पण आम्हाला खात्री आहे की सातारचा ठसा, एक वेगळेपणाचा ठसा आम्ही नक्की या शतकपूर्व जे संमेलन आपण म्हणतो याच्यावर आम्ही उमटवू. आणि नक्की सगळ्यांनी मन लावून या साहित्य संमेलनाची तयारी केली आहे, सगळ्यांनी वेळ दिला आहे आणि प्रशासनसुद्धा, कलेक्टर साहेब इथे आहेत, एस पी साहेब आहेत, त्यांनीसुद्धा भरपूर सहकार्य, जिल्हा परिषदचा विभाग असेल आपला, सगळ्या जेवढ्या आपले जिल्ह्यातलं नगरपालिका आहे, सगळ्यांनी जेवढं आपापलं जे काही योगदान उचलता येईल तेवढं उचलून हे संमेलन यशस्वी करण्यासाठी आम्हाला सहकार्य केलं. मी त्यांचं मनापासून आभार मानतो. पुढचे तीन दिवस असंच सहकार्य सगळ्यांनी ठेवावं आणि सर्व आलेल्या साहित्यिकांचं मी सुद्धा मनापासून स्वागत करतो आणि त्यांनी पुढचे चार दिवस अजून सुद्धा लोकांनी यावं अशी एक निमंत्रक म्हणून विनंती.